नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शेवटच्या श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरातून ही एक वस्तू नक्की घेऊन या. तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल, घरात पैसा, सुख आणि भरभराट वाहत येईल आणि लक्ष्मी मातेचा कायमचा वास तुमच्या घरामध्ये नेहमी राहील. श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करणं हजार जन्माचं पुण्य फळ देतं, पण ह्या एक वस्तूशिवाय पूजा अपूर्ण राहते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्या रहस्यमय वस्तूची जी खरी आणली जी घरी आपल्या घरी आणली की ती आपली गरिबी कायमची नष्ट होईल. भगवान शिवाची कृपा आपल्यावरती होईल. लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात होईल. जीवनात अपार सुख समृद्धी जर तुम्हाला मिळवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शेवटी कोणता आहे तो शिवमंत्र जो तुमचे नशीब बदलून टाकेल. शिवभक्तांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो खास उपाय आणि एक गुप् गुप्त शिवमंत्र ज्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही गरिबी राहणार नाही, कधीही दरिद्री राहणार नाही. हो मित्रांनो, श्रावण सोमवारचं महत्त्व भारतातल्या प्रत्येक हिंदू धर्मामध्ये, हिंदू कुटुंबामध्ये श्रावण महिना आला की भक्तिभावाची लाट उसळते. या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केल्याने हजारो जन्माचे पाप नष्ट होतं असं सा शास्त्र सांगतं. विशेष म्हणजे सोमवार हा दिवस शंक भगवान शंकराला अर्पित आहे. तर सोमवार हा दिवस आपण भगवान शंकराचाच मानला जातो, त्यामुळे श्रावण सोमवारी हा दिवस खूप पवित्र मानला जातो. पुरुष हिंदू धर्मानुसार असं सांगितलं आहे की श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवाराला जे शंकराला पाण्याने, दुधाने, बिल्वपत्राने अभिषेक करतात त्यांना केवळ सुख समृद्धीच मिळत नाही, तर त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे कायमचे दूर होतात. हाच तो मंत्र आहे ज्यामुळे भगवान शंकराची समुद्र मंथनातून प्रकट झालेले विष पिऊन संपूर्ण विश्वाचे रक्षण केलं होतं. हाच तो दिवस आहे, हाच तो महिना आहे ज्या महिन्यात माता पार्वतीने शिवाला पती प्राप्त करण्यासाठी कठोर व्रत केलं होतं आणि हाच तो महिना आहे ज्या महिन्यात भगवान शंकर आपल्या भक्तांच्या अतिशय जवळ येतात. तर मित्रांनो, मंदिरातून आणायची आहे ती कोणती गुप्त वस्तू हे आज आपण जाणून घेणार आहोत. आता सर्वांना असा प्रश्न पडला आहे की नेमकी कोणती वस्तू आपल्याला मंदिरातून आणायची आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर थोडं तुम्हाला रहस्यमय आहे, कारण ही वस्तू एक केवळ भौतिक नाही तर दैवी शक्तीने दैवी शक्तीचं ऊर्जेचं प्रतीक आहे. लोक सामान्यमधून सामान्य लोक मंदिरामधून प्रसाद, फुलं किंवा गंध घेऊन येतात, गंध आणतात, पण शास्त्र असं सांगतं की श्रावण सोमवारच्या दिवशी जर भक्ताने बेलवपत्र मंदिरातून घरी आणलं तर त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा नाहीसा होतो.
श्रावण महिन्यामधील बेलपत्राचे महत्त्व काय काय आहे? बेलपत्र म्हणजे केवळ पान नव्हे, तर ते त्रिदेवाचं प्रतीक आहे. या तीन पानातून ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं दैवी स्थान आपल्या घरामध्ये मानलं जातं. शिवलिंगावरून शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणं म्हणजे सर्व त्रिदेवांची पूजा करणं. शास्त्र असं सांगतं की श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी जेव्हा भक्त मनापासून बिल्वपत्र शिवलिंगावरती अर्पण करतात आणि तेच बिल्वपत्र घरी आणून ठेवतात, तेव्हा घरात त्यांच्या घरामध्ये अपार लक्ष्मी प्राप्त होते. बिल्वपत्राचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करतं. ज्या घरामध्ये बिल्वपत्र वापरलं आणलं जातं त्या घरात वाईट शक्ती, नजर दोष, ग्रहबाधा कधीही टिकू शकत नाही. हाच कारण आहे की उद्या म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारला
उद्या पहिल्या श्रावण सोमवारला मंदिरातून बेलपत्र आणलं तर अत्यंत शुभ मानलं जातं. बेलपत्र घरी आणण्याचे काय काय फायदे आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. बेलपत्र आणलं तर आपल्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो. घरात लक्ष्मी माता कायमची स्थिर होते. पैशाची कमतरता दूर होते. यशप्राप्ती होतो. एखादं काम वारंवार अडकत असेल तर बेलपत्राच्या ऊर्जेमुळे ते पा ते घर यश ते काम यशस्वी होतो. आरोग्यावरती लाभ काय काय होतात? शिवभक्तांवर आरोग्याच्या संकटाचा जर प्रभाव कमी होतो. शांती आणि समृद्धी घरामध्ये. घरात वाद, कलह, अशांती असेल तर बिल्वपत्राची उपस्थिती सर्वांना शांत करते. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, ग्रह दृष्टदोष, काळी जादू किंवा नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी बिल्वपत्र अद्भुत आहे. तर मित्रांनो, बेलपत्र ही फक्त सुरुवात आहे, कारण याशिवाय श्रावण सोमवारच्या दिवशी आणखीन काही गुप्त वस्तू तुम्ही आणू शकता, ज्या घरी ठेवल्या तर तुमचे आयुष्य बदलून जाईल. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो गुप्त शिवमंत्र त्यांचा कोणता आहे, त्यांच्या घरात पैसा, सुख, समृद्धी आणि यश वर्षानुवर्ष कायम कसं टिकून राहते ते. बिल्वपत्र घरात ठेवण्याची योग्य पद्धत आहे. तर मित्रांनो, मंदिरातून बेलपत्र आणणं हे एक आहे, पण ते घरात कुठे ठेवावं, कसं ठेवावं, कोणत्या मंत्रासह ठेवायचं हे अधिक महत्त्वाचं आहे. कारण चुकीच्या पद्धतीने ठेवले तर बेलपत्राचे अनेक उपयोगी न उपयोगी पडत नाही. घरात देवघरातील बेलपत्र ठेवा. मन बेलपत्र मंदिरातून आणल्यावर ते थेट देवघरात ठेवा. त्याला गंध अक्षता लावून अर्पण करून ओम नमः शिवाय हा जप करा. घराच्या प्रवेशद्वारावर बेलपत्र प्रवेशद्वारावर ठेवलं तर घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. बाहेरून येणारी वाईट नजर आपोआपच नष्ट होते. व्यवसायाच्या ठिकाणी, दुकान, ऑफिस आणि कारखान्याच्या ठिकाणी बेलपत्र ठेवले तर त्यांचं उलाढालीत वाढ होतो. पैशाच्या प्रगतीमध्ये कपाटामध्ये ते बेलपत्र ठेवलं तर, लॉकरमध्ये ठेवलं तर त्यांना पैसा आयुष्यामध्ये कधी कमी प कमतरता भासत नाही. झोपलेल्या मुलांना
बेलपत्राचे आहेत पंचवीस रहस्यमय उपयोग. आरोग्य रक्षण. बेलपत्र घरात असेल तर आपल्याला आजारपण जवळ येत नाही. वैवाहिक सुख. पती-पत्नीमध्ये वाद कमी होतात. अपत्यप्राप्ती. मूल होण्यामध्ये अडचण असेल तर बेलपत्राचे उपयुक्त मानलं जातं. तुमच्या घरात सतत भांडण होत असेल तर शांती होते. नोकरीतील प्रगती. बेलपत्रावर लाल दोरा बांधून देवघरात ठेवलं तर तुमचं प्रमोशन नक्की होईल. विद्या अभ्यासात यश प्राप्त होतं. मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढते. पैसा टिकतो. कितीही खर्च झाला तरी पैसा परत येतो. भय नाहीसं होतं. मुलांना भीती वाटत असेल तर उशाखाली बेलपत्र ठेवा. कर्जमुक्ती. बेलपत्रावर ओम ह्रीम नमः हा मंत्र लिहून ठेवला तर कर्जातून सुटका होते. शत्रू नष्ट होतात. शत्रूला त्रास देत असेल तर बेलपत्र शंकराला अर्पण करून मग घरी ठेवा. अकरा. ग्रहशांती. कलह, वाद, संतोष नाहीसा होतो. व्यसनमुक्ती. घरातील बेलपत्र ठेवलं की व्यसन सुटतं. संततीचा विकास. मुलांचा अभ्यास, करिअर उत्तम होतं. नवीन घरासाठी शुभ. नवीन घरात प्रवेश करताना बेलपत्र ठेवलं की घरात सुख समृद्धी येते. वाहन सुरक्षता. गाडीमध्ये बेलपत्र ठेवलं की अपघात टळतात. सोळा. सुख समृद्धी. घरात रोज बेलपत्र ठेवणं म्हणजे लक्ष्मीची स्थिरता प्राप्त होते. निगेटिव्ह एनर्जी नष्ट, काळी शक्ती, भूतबाधा दूर होते. शुभ स्वप्न. कामात यश येतं. महत्त्वाचं काम करण्यापूर्वी बेलपत्र हातात धरून मंत्र जप करा. सुखी संसार. नवरा बायकोत प्रेम वाढतं. सौंदर्य आणि आरोग्य. बेल बेलपत्र पा बेलपत्राचं पाणी प्यायलं तर चांगलं आरोग्य राहतं. आर्थिक वाढ. बेलपत्र ठेवल्याने घरात पैसा आपोआप येतो. तुमच्या कामामध्ये, व्यवसायात यश येतो. गल्ल्यात बेलपत्र ठेवलं की व्यापार वाढतो. ग्रहदोष निवारण. कुंडलीतील ग्रहबाधा कमी होते. आयुष्यभर समृद्धी. बेलपत्र घरात असलं की सुख, पैसा, यश राहतं. बेलपत्राशिवाय आणखीन कोणत्या वस्तू मंदिरातून आणाव्यात? गंगाजल. गंगेचं पवित्र पाणी. श्रावण सोमवारला शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून थोडंसं गंगाजल घरी घेऊन यावं. हे गंगाजल घरात ठेवलं की पवित्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपते. रुद्राक्ष. श्रावण सोमवारच्या श्रावण सोमवारला रुद्राक्षाचं खूप महत्त्व मानलं जातं. मंदिरातून रुद्राक्ष आणून देवघरात ठेवलं की धन, सुख, समृद्धी, शांती आणि आरोग्य मिळते. शंकराचा प्रसाद. मंदिरातील नैवेद्य, फळ किंवा पंचामृत घरी आणलं तर कुटुंबाने सेवन केल्याने पुण्य लाभतं. प्रसाद हे फक्त अन्न अन्न नसून दैवी ऊर्जेचं रूप आहे. मित्रांनो, तुम्हाला बेलपत्र, गंगाजल आणि रुद्राक्षाचं महत्त्व समजलं. पण एवढंच नाही, श्रावण सोमवारच्या दिवशी काही खास गुप्त उपाय केले तर लक्ष्मी प्राप्ती स्व लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरी स्थिर होते.
गुप्त शिवमंत्र फक्त श्रावण सोमवारसाठीच गुप्त शिव श्रावण सोमवारसाठी आहे. ओम ह्रीम नम शिवाय, ओम ह्रीम नम शिवाय श्री, ओम ह्रीम नम शिवाय श्री हा मंत्र फक्त श्रावण सोमवारच्या दिवशी एकशे आठ वेळा जप करावा. म्हणजे ओम म्हणजे सृष्टी, ह्रीम म्हणजे लक्ष्मीची ऊर्जा, नम म्हणजे शिवाला वंदन आणि श्री म्हणजे संपत्तीचा बीज. हा मंत्र जपल्याने शिवकृपा लक्ष्मीची कृपा एकत्र होते. असं केल्यानंतर तुमच्या घरात क कायम पैसा टिकून राहील, प्रत्येक काम यशस्वी रीतीने होईल, लक्ष्मी माता कायमची स्थिर होईल आणि तुमच्या जीवनात कधी कुठले संकट राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.